स्वच्छता राखावी, प्लास्टिकमुक्त सिंधुदुर्ग करण्यात यावा असं आवाहन करणारी पत्रके आपण पर्यटकांना वाटलेली आहेत. स्वच्छता ही एक स्वयंशिस्तीचा भाग आहे, तर ते सर्वांनी पहिला स्वतःमध्ये आणि त्यानंतर आपल्या इतर मित्र मैत्रिणींमध्ये राबवण्याचं आवाहन करावं आणि आपला सिंधुदुर्ग जिल्हा निसर्गसंपन्न जिल्हा कसा राहील याकडे लक्ष द्यावे.
परंतु वॉर्ड वाईज आता नियोजन थोडं चाललेलं आहे, तर ते नियोजन करण्यासाठी तुमचं सहकार्य आम्हाला खूप खूप गरजेचं आहे. अतिशय परत परत सांगतोय, परत ती स्कीम थोडीशी म्हणजे व्यवस्थितरित्या आम्ही हँडल करू. बांदागाव आमचं टार्गेट आहे सर, बांदागाव कसं प्लास्टिक मुक्त होईल किंवा कचरा मुक्त होईल यासाठी आमचे नेहमीच प्रयत्न राहतील. प्लास्टिक तर त्यादिवशीच आम्ही वेंगुर्ल्यासारख्या ठिकाणी एक भेट दिली. वेंगुर्ला नगरपालिकेला खरोखर एक उत्कृष्ट उदाहरण म्हणायचं झालं तर वेंगुर्ला नगरपालिका. माननीय गिराब साहेबांनी ज्यावेळी आम्हाला कॉन्टॅक्ट करून तो म्हणजे भेट दिली होती. अतिशय उत्कृष्ट नियोजन, म्हणजे प्लास्टिकचं कसं वापर, त्यांनी तर प्लास्टिकचा जो वापर आहे तो डांबरासारख्या ठिकाणी डांबरात त्याचा वापर केलेला आहे. म्हणजे प्लास्टिक कलेक्शन करणं, त्याचं विक्री करणं, त्याचं ते ब्लॉक्स तयार करणं, हे सर्व करून तो डांबरात म्हणजे जेणेकरून जो डांबर आहे ते डांबर ॲब्सॉर्ब होत नाही, म्हणजे पाणी ॲब्सॉर्ब करत नाही, म्हणून रस्त्याची जी क्वालिटी आहे ती टिकून राहते. असा पण एक उपयोग आहे. असे काही नवीन नवीन संकल्पना आहेत. असं ते मला परत एकदा आपल्याला सांगायचं आहे, हा जे काही आम्ही प्रबोधन करणार आहोत त्या ओला कचरा सुका कचरा यासाठी आपला खूप सहकार्याची आवश्यकता आहे. एवढंच सांगून मी या ठिकाणी दोन शब्द थांबतो.
हा प्रदर्शन सोहळा आयोजित केला आहे, त्याबद्दल मी सर्वात प्रथम अर्चनाताईंचं खूप मनापासून अभिनंदन करतो की शिवजयंती साजरी कशी करावी हे या प्रदर्शनातून त्यांनी दाखवून दिलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे डोक्यावर घेऊन नाचायचा विचार नाहीये, तर डोक्यात घेऊन वागायचा विचार आहे. आणि छत्रपतींच्या विचारांचा हा जागर त्यांच्या उद्याच्या 19 फेब्रुवारीच्या जन्मदिनाच्या आदल्या दिवशी होतोय, याच्या इतकं मोठं भाग्य दुसरं काही नाहीये. असं म्हणतात की हजारो तलवारींचं युद्ध एका वाघ नखावर संपवता येतं, फक्त वाघ नखा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा टाइम्स डिजिटल.